नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यातील बहुतांश शिक्षकांना निवडणूक कामकाज असल्यामुळे शाळा या सुरू ठेवाव्यात की बंद ठेवाव्यात या संदर्भात राज्य सरकारने पत्र काढलेलं आहे. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने पत्र काढलं होतं. याबाबत आता सुधारित असं हे तिसरं परिपत्रक आहे. या यामध्ये शाळा संदर्भात काय सूचना दिलेल्या आहेत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्या कार्यालयाचं दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीसचं हे पत्र परिपत्रक विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस या दिवशी शाळा सुरू ठेवण्याबाबत संदर्भ या ठिकाणी शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीसचा देण्यात आलेला आहे. पाहुयात. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शिक्षण आयुक्तालयाचे संदर्भीय पत्रानुसार ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामकाजासाठी झाली आहे त्या शाळा दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद ठेवण्यासंदर्भात संबंधित मुख्याध्यापक यांनी त्यांच्या स्तरावरून निर्णय घेण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये अंशतः सुधारणा करण्यात येत असून ज्या शाळांमधील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामकाजासाठी झाली आहे त्या शाळेच्या नजीकच्या शाळेतील ज्या शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामकाजासाठी झालेली नाही त्यांचे मदतीने दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळा सुरू ठेवण्यात याव्यात अशा सुधारित सूचना देण्यात येत आहेत. दोन, आपणास सूचित करण्यात येते की राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळा या दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू राहतील. याचे संपूर्ण नियोजन संबंधित गट शिक्षणाधिकारी यांनी संबंधित मुख्याध्यापकांच्या मदतीने करावे. तीन, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळा सुरू राहतील याची संपूर्ण जबाबदारी संबंधित गट शिक्षणाधिकारी यांची राहील. माननीय सूरज मांढरे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.